नमस्कार. राज्यात जोरदार पावसाची शक्यता. पुणे, नाशिक, धाराशिवसह कोकणात मुसळधार. मुंबईत आज येलो अलर्ट जाहीर केला आहे. तर काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळणार आहे. मुंबईत पावसाचा जोर वाढला आहे. कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र बहुतेक ठिकाणी आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान आजही राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने आज येलो अलर्ट जारी केला आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज दिला आहे. मेघगर्जनेसह मुसळधार पावसाच्या सरी कोसळतील काही ठिकाणी. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर पुणे, साताऱ्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर रायगड, ठाणे या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरीत ऑरेंज अलर्ट. कोल्हापुरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.